Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro's. नमस्कार मित्रांनो, तर कशात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेले हे साडेआठ आणि मी आता आलेलो आहे आमच्या वरच्या माळ्यामध्ये. तर मित्रांनो आपलं हेच ते जुनं घर, आपण इथं राहत होतो आणि आपण सध्या तिकडच्या मळ्यामध्ये शिफ्ट झालो, गावठ्याच्या मळ्यामध्ये. तर मित्रांनो इथं आता फक्त गाय आणि वासराला बांधून देतो आणि तिकडं, कारण की इकडं आपल्याला चारायला भरपूर चारा आहे म्हणून. तर इकडं बघून घ्या, आपला रायबा बांधला आणि इकडं गाय बांधली चोर राहिली. मी बऱ्यापैकी झूम केलेलं आहे, आपल्याला दिसत असेल. तर मित्रांनो इकडच्या मळ्यामध्ये इकडं बरीच पडकी जमीन आहे आपली आणि इथं हा संपूर्ण खडक होता. या खडकावरती आपल्या इथं हा घर बांधला होता. तर त्यामुळं इथे ही जागा तयार करणं थोडं इम्पॉसिबल आहे, खर्चिक काम आहे आणि ते आपल्याला भविष्यात आपण करू शकतो, पण सध्या तेवढी आपली ऐपत नाही असं म्हटलं तरी चालेल. तर मित्रांनो आपल्याला इकडं ही एक कुंडी होती मेन आणि हिच्यात पण दगडे आहेत, इकडं भरपूर सारे दगड आहेत. तर इथे ही सोयाबीन होती, त्यामध्ये इकडं कोपऱ्याला सोयाबीन गेली आणि गवत जास्त झालं आहे, पण तिकडं मागे बऱ्यापैकी सोयाबीन आहे, मस्त झालेली आहे. आणि ही आपली थोडी आधी टाकली होती सोयाबीन. मित्रांनो यंदा हवामान विभागाचा असा अंदाज आहे की यंदा खूप सारी थंडी असणार आहे आणि त्याचं सावट आता दिख दिसायला लागलेलं आहे. परतीचा पाऊस आहे मित्रांनो, आज पावसाची डेट दिलेली आहे आणि दमट वातावरण आहे, पाऊस येऊ शकतो. आज नाही आला तरी येत्या एक दोन दिवसात पाऊस येऊ शकतो असा अंदाज आहे हवामान खात्याचा. आणि काही ठिकाणी आज पाऊस झालेला आहे, झालेला पण आहे, जिथं जिथं अंदाज दिला होता तिथं. असा काही भाग आहे की तिथं अन पाऊस झालेला आहे आणि परतीचा पाऊस हा जिथं झालेला नसतो तिथं होतो असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आपल्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे तरी पण आपल्याकडे येऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून काही फवारे घ्यायचे आहे टोमॅटोला. आणि मित्रांनो आपण आपल्या लखन एक निष्ठावंत शेतकरी ह्या इंस्टाग्राम पेजला एक व्हिडिओ टाकला होता आपल्या टोमॅटो संदर्भात. तर मित्रांनो आपली जी ग्राफ्टिंग व्हरायटी होती योगी पस्तीस, तर ही आपण ग्राफ्टिंगची टोमॅटो लावलेली आहे. तर ह्या टोमॅटोलासुद्धा आपल्या फ्युजेरियम बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि तिचा इम्पॅक्ट होऊन झाडं सुकलेले आहे असे आपण त्याच्यामध्ये दाखवलं होतं. आणि आपण खाली कॅप्शनमध्ये लिहिलं होतं की एक हजार प्लस भाव जातील टोमॅटोचा, असा एक आपण अंदाज टाकला होता. आता सध्या खूपच बाजार डाऊन आहे, शंभर दीडशे दोनशे असा आपल्या जवळपासच्या मंडीला मार्केटमध्ये बाजार बाजारभाव भेटत आहे टोमॅटोला. तर जवळचा जो आपला खोरीफाटा मंडी आहे मित्रांनो, ती अजून चालू झालेली नाही, पण जेव्हा खोरीफाटा मंडी चालू होईल तेव्हा ओपनिंग ही पाचशेच्या वरती होईल असा माझा अंदाज आहे. आणि येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये टोमॅटोचे बाजार हे नक्कीच वाढणार आहे, हजार प्लस जातील असा माझा पर्सनली अंदाज आहे. यात हे असंच होईल असा माझा काही दावा नाही, पण एक अंदाज म्हणून सांगतो की भाव वाढणार आहे आणि येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये आपला टोमॅटोला नक्कीच चांगला दर भेटेल. आणि आपले आता सध्या टोमॅटो स्टार्टिंग झालेले आहे, आपला दुसरा तोडा झालेला आहे मित्रांनो. आता ही स्टेज जी आपले कॅरेट जे निघते त्याची वाढती स्टेज आहे आणि बघू आता येत्या खुड्याला येत्या तोड्याला किती माल निघतो ते.
तर चला मी आता आपल्या गावठ्याच्या मळ्यामध्ये जातोय, तर व्हिडिओला असंच कंटिन्यू करा, let's go. तर मित्रांनो जेव्हा हे आपण घर सोडले ना तेव्हापासून आपण इकडे जास्त फक्त इथं गाय वासराला बांधायला यायचो. हा गोठा होता आपला, तो तिकडची भीत पडली होती आणि हे जे आपले वासे होते ते पण बरेच निकामी झाले होते आणि असे बरेच काही कारणं होते की ते त्याच्यामुळे आपल्याला हा घर सोडायला लागला. तर बघून त्याचं प्लास्टर वगैरे नव्हतं आणि खूप साप वगैरे यायच्या घरामध्ये. आणि आता सध्या आपण व्यवस्थित साफसफाई वगैरे करून ठेवली होती, पण तरी इथं गुरंच असतं आणि रोजचा येणं जाणं होतं आहे आपलं, झाडू वगैरे मारणं. तर इथं आता तिकडनं त्या गोठ्याची भीत पडली, थंडी वाजत होती त्यामुळं गुरांना इकडं बांधतो आपण, गाय वासरू इकडं बांधलेलं राहतो आणि आपण डायरेक्ट लॉक लावलेला आहे घराला. आणि मित्रांनो अजून इथे आपले पोते कॉकरचे इकडं पाईप आणि पलंग वगैरे पडलेलं आहे आणि लाईट वगैरे इथं चालू राहते. फक्त हे इथं आपण गाय वासराला बांधायला येतोय आपण आणि सकाळ संध्याकाळ आपला चक्कर होत असतो इकडं. तर चला आता आपण गावठीच्या मळ्यात जाऊ. तर मित्रांनो बघून घ्या, आपला भात बीत व्यवस्थित झालेला आहे, इकडं मस्त जमलेला आहे भात मित्रांनो. आणि इकडं बरीच जागा पडीत आहे, असा खडक आहे इथं सर्वत्र, त्यामुळे इथं आपल्याला हिची मशागत करणं कठीण आहे, कुंड्या तयार झालेला. तर चला आपण जातोय मित्रांनो. धुका अजून क्लिअर झालं नाही, सूर्यदर्शन झालेलं नाही प्रॉपरली. बघून घ्या इकडं सप्तशृंगी मातेचा डोंगर वगैरे काय दिसत नाही. तर मित्रांनो आज वेदर क्लीन व्हायला वेळ जाऊ शकतो आणि मे बी आज होईल ना होईल याची गॅरंटी नाही, कारण आज पावसाची डेट आहे आणि असंच जर वातावरण राहिलं तर संध्याकाळी पाऊस होऊ शकतो आणि खूपच थंडी वाढेल असा अंदाज आहे, गारवा वाढेल. आणि आताचे जे पाऊस होतात त्याच्यामध्ये थंडी ही वाढतच असते. तर चला मी आता जातो डायरेक्ट मळ्यामध्ये आणि मग भेटतो. तर मित्रांनो सगळीकडेच सोयाबीनमध्ये खूप गवत झालेलं आहे. त्याचं कारण म्हणजे कंटिन्यू जो पाऊस होता त्या पावसामध्ये जी गवताची वाढती स्टेज होती त्या स्टेजला आपल्याला काही त्याच्यावरती नियंत्रण करता आलं नाही, तणनाशक मारता आलेलं नाही, त्यामुळं बघून घ्या इथले पण सोयाबीनमध्ये खूप गवत झालेलं आहे.
इकडं. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहे गावठ्याच्या मळ्यामध्ये आणि बघून घ्या एकदा आपला फार्म हाऊस. तर मित्रांनो आपल्याला इथं पण खूप सारं गवत झालेलं आहे, याच्यावरती आपण तणनाशक मारलं होतं तरी पण परत गवत झालेलं आहे. आता परत त्याच्यावरती बघू, आता वापसा कंडिशन आहे, ॲडजस्ट झालं तर डायरेक्ट तयार करून घेऊ. तर मित्रांनो आपण आता इथं काल परवा अशा दोन दिवसापासून इथं कोबी लागण करतो आहे. तर इथं एवढी लावून झालेली आहे कोबी, बघून घ्या. आता एक दोन तीन दिवसाची उघडीप दिली होती पावसाने, त्यामुळं आपण रेन पाईप टाकून बेड ओले करून घेतले होते आणि त्यावरती अशी कोबी लावलेली आहे. एका बेडला तीन झाडं असे लावलेले, म्हणजे तीन लाईनी लावलेले एका बेडला आणि चार फुटी बेडचं अंतर आहे, ही जी रुंदी आहे ती. तर मित्रांनो इकडं रस्त्याचं पाणी अजूनही आटलेलं नाही. मित्रांनो बघून घ्या, सध्या आमच्या टोमॅटोची ही कंडिशन आहे आणि आता टोमॅटो पिकायला लागलेले मित्रांनो, दोन तोडे झालेले. तर मित्रांनो आपली टोमॅटोची पत्ती थोडीशी आता पिवळी पडायला लागलेली आहे, म्हणजे इवन सगळ्याच या स्टेजच्या टोमॅटोची पत्ती पिवळी झालेली आहे. तर आता आपल्याला ह्या पत्तीवर काम करायचं आहे, पत्ती पिवळी होऊ नये याच्यासाठी फवारे घ्यायचे आणि माल तोडत राहायचा आहे. आणि ही आपली योगी पस्तीसची ग्राफ्टिंग व्हरायटी आहे. तर आपल्याला हिच्या हिच्यावर असं काम करायचं आहे की हिची पत्ती टिकवणं, शेंडा चालवणं आणि हे टोमॅटो जेवढ्या काळ टिकवता येईल तेवढ्या काळ टिकवणं आहे, कारण की येत्या काही दिवसांमध्ये बाजारभाव जर वाढली तर याचा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो, चांगला प्रॉफिट होऊ शकतो. तर मित्रांनो बाजारभाव वाढण्याचे पुढे जे सावट दिसत आहे ते सावट म्हणजे आता जो पहिला उन्हाळी जे प्लॉट होते त्या प्लॉटची एंडिंग, ते एंडिंगचा वाढलेला माल आणि पाऊस आणि त्याच्यामध्ये गणपती गणपतीचा जो कार्यकाळ होता दहा अकरा दिवसाचा, त्यामध्ये खूप सारा पाऊस होता आणि पावसामध्ये साहजिकच लोक टोमॅटो जास्त काही खाणार नाही. आणि पंजाबसारख्या राज्यांमध्ये जी अतिवृष्टीमुळे जो महापूर आला होता आणि बरेच निर्याती बंद बंद असल्यामुळं आणि आवक वाढली आणि माल जो सा साठून राहिला तर त्यामुळं हे दर पडलेले होते. आणि साहजिकच आहे की ऑड सीझनला व्यापारी जरा माल कमी उचलता आणि इथून पुढचा जो सीझन येईल आपला ऑक्टोबर नंतरचा, तो त्या सीझनला मालाची सप्लाय चांगली होत असते, त्यामुळं टोमॅटोला डिमांड वाढण्याची शक्यता आहे. आणि या स्टेजला जो ज्यांच्या टोमॅटो ह्या चांगल्या कंडिशनमध्ये त्यांचाच माल टिकू शकतो असं आपण गृहीत धरू शकतो. आणि बऱ्याच प्रकारे अतिवृष्टीमुळं टोमॅटोला इजा झालेला आहे, माल चांगला येत नाही क्वालिटीचा, स्क्रॅचेस वगैरे पडलेले आहे आणि खरडा तसेच ब्लॅक स्पॉट अशा बऱ्याच आजारांनी टोमॅटो खराब झाली होती, तर त्यामुळं टोमॅटोला हे बाजार कमी होतं. आता येत्या काही दिवसांमध्ये बाजार वाढतील आणि वाढत्या श्रेयला मे बी हजार प्लस जातील आणि नाही गेली तर मग सातशेच्या आसपास तरी बाजार होईल असं एक माझं वैयक्तिक मत आहे. तर बघू काय होतंय. तर चला व्हिडिओला असंच कंटिन्यू करा, भेटू आपण पुन्हा एकदा. तर मित्रांनो कालचा व्हिडिओ मी आज कंटिन्यू करतोय आणि काल आपण फवारणी घेतली, त्याच्यानंतर इकडं ब- राहिली होती तेवढी कोबी लावली आणि कोबी लागवड झाल्यानंतर मी मामीन त्यांना सोडायला गेलो संध्याकाळी ऐवंतवाडीला. तर आता तिकडनं आलो आहे सकाळी आणि मग आपल्याला आता टोमॅटो तोडायचा आहे. आपल्याला आपली आज थोडं हार्वेस्टिंग करायची मित्रांनो. तर जास्त काही पिकलेलं नाही टोमॅटो, अशा बघून घ्या बुडफळ पिकलं आहे असं. तर आपण घेतलेलं आहे जाळ्या मित्रांनो, आज एकवीस जाळ्या घेतल्या आहे, बघू किती भरतायत. आणि ही आपली जी दोन हजार हुंडी होती तर त्याच्यातली ही टोमॅटो आणि प्लस एक हजार काढ तिकडची. तर तिकडं आपल्या थोड्या जास्त जाळ्या निघाल्या मित्रांनो, सात आठ जाळ्या भरल्या तिकडं, मे बी दहा बारा भरतील. अजून तोडायच्या बाकी चालू आहे काम, मदरन ते तोडताय तिकडं. आणि इकडे ह्या दोन हजारमधली आज सेकंड हार्वेस्टिंग आपण म्हणू शकता, पण हे सोबतच आम्ही तोडतो. तर मित्रांनो त्याचा एवढा काही फळ पिकलेला नाही, म्हणजे सुरुवातच आहे, जस्ट पिकाला लागले आणि अजून फळ छोटाला आहे बघून घ्या. आताशी फुगवून होऊ राहिले मित्रांनो. तर मित्रांनो खूप सारा पाऊस होता, त्यानंतर आता मध्यंतरी पाऊस उघडला, दमट वातावरण झालं आणि परत अचानक पाऊस झाला आणि दोन तीन दिवस लगातार खूप सारं धुकं असल्यामुळं आपल्याकडं उशिरा येणारा करपा आलेला आहे टोमॅटोंवरती. तर तुम्हाला मी आता दाखवतो, बघून घ्या. हम्म, चालू आहे ना.
मित्रांनो आज परत पाऊस येण्याचं वातावरण दिसतंय, पाऊस येऊ शकतो आज, म्हणून आपल्याला पटकन तोडून घ्यायचं आहे आणि कोरडाच माल आपल्याला मार्केटला पाठवावा लागेल, त्यामुळं लवकर तोडून जाळ्या वाहून तिकडे शेडमध्ये ठेवावं लागतील भरून आणि मग आपल्याला संध्याकाळी पाचच्या मार्केटला घेऊन जाता येतील वणीला. तर बघून घ्या मित्रांनो, असा टोमॅटोवरती खरडा आलेला आहे प्रत्येक फळावरती, पावसाने जास्त झोडपल्यामुळं स्किन टेअर झालेली मित्रांनो, त्यालाच आपण खरडा म्हणतो. तर असा प्रॉब्लेम प्रत्येकाच्याच टोमॅटोमध्ये, आपल्याच काही नवल नाही आणि हा टाळायला त्याला पावसामध्ये काही फवारण्या वगैरे घेता आल्या नाही, त्याच्यामुळे झालेला आहे. तर चला आज तोडून घेतो मित्रांनो आणि मग मी तुम्हाला भेटतो.